मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
जय भीम. आम्ही सर्व इथं उत्सव समिती सभासद आणि इथं जमलेले आहे आणि बौद्ध उपासक. दरवर्षाप्रमाणे आमच्या सावदा इथं पुतळ्याची सजावट होत असते. ह्या वर्षी कुठल्याही प्रकारचा काही सजावट इथं केलेली नाही आहे. ही सर्व आम्ही आमच्या स्व- स्वखर्चातून केलेली आहे. प्रत्येक वर्षी प्रत्येक नगर प्रत्येक वर्षी नगरपालिका ही आमची सजावट करत असते आणि ह्या वर्षी कुठल्याही प्रकारची सजावट झालेली नाही आहे. आमच्या सावदा नगरपालिकेचे जे मुख्य अधिकारी साहेब आहेत ते आम्हाला आतापर्यंत टाळाटाळ करत आहे. का करत आहे, कशासाठी करत आहे याचं कारण ते आम्हाला सांगत नाही आहे. ते आम्हाला फिरवा फिरव करत आहे. तर याचं उत्तर त्यांनी आम्हाला द्यावं.
आपली परंपरा काय आहे? नगरपालिका दरवर्षी जी आता ह्याच वर्षी का करत नाही आहे?
हो हो
तर मागच्या वर्षी केलेलं आहे का?
हो, परंपरेनुसार दरवर्षी नगरपालिका ही करत असते आणि ती पण म्हणजे लवकरच करत असते. दहा तारखेपासून करत असते तर पंधरा सोळा तारखेपर्यंत ती सजावट असते, पण ती आतापर्यंत झालेली नाही आहे.
सजावटमध्ये काय काय असते?
सजावटमध्ये डॉक्टर बुद्ध बाबासाहेब आंबेडकरांच्या आजूबाजूच्या परिसरात स्वच्छता असते, लाइटिंग असते, पुतळा सजावट असतो, परत कार्पेट असतं, अशा विविध प्रकारचे, जसं नालंदा बुद्ध विहाराची सफाई असते, कलरिंग असतं, भरपूर काही अशा गोष्टी असतात की त्या नगरपालिकेमार्फत होत असतात.
कार्पेट.
पण यावर्षी कुठल्याही प्रकारचं अजून काही केलेलं नाही आहे.
दरवर्षी की कोणत्या दिवशी केली जाते सजावट?
प्रत्येक वर्षी होत असतं सर हे.
कुठल्या दिवशी केली जाते?
दर दहा म्हणजे एप्रिलच्या दहा तारखेपासून सुरुवात होते या सगळ्या गोष्टीची.
अच्छा.
पालिकेने सजावट नाही केली तर?
नाही सजावट केली तर याचा आम्हाला याच्या निषेधात आम्हाला काही ना काही आम्ही पाय उचलणार करणार आहेत.
तुम्हाला मुख्याधिकारी काय बोलले नेमकं तुम्ही गेले तर?
मुख्य अधिकारी आम्हाला सांगतात तुम्ही बाहेरच्या बाहेर हे कामं करून घ्या. म्हणजे बाहेरच्या बाहेर म्हणजे कुठं की बाहेरचे तुमचे हे असतात कर्मचारी, त्यांच्याशी बोलून हे कामं करून घ्या. मला का सांगता एवढे छोटे छोटे कामं? मग छोटे छोटे कामं आणि तिथले जे कार्यकर म्हणजे जे कर्मचारी वर्ग आहे ते म्हणतात आम्हाला मुख्य साहेब म्हणजे मुख्याधिकारी साहेबांना विचारावं लागेल. म्हणजे दोघं जण आम्हाला कर्मचारी आणि मुख्याधिकारी आम्हाला फिरव फिरव करत आहेत. का करताय हे आम्हाला कळत नाही.
दर वर्षाप्रमाणे जर का सजावट या वर्षी सुद्धा झालेली नाही तर उद्या दिनांक बारा तारखेला आम्ही वाड्यातील सर्व सर्व नागरिक, महिला, लहान मुलांना घेऊन नगरपालिका गाठणार आहे आणि चपलांचा हार आहे नगरपालिकेवरती टाकणार आहे. कारण की दरवर्षाप्रमाणे या वर्षी सुद्धा साफसफाई झालेली नाही. पंधरा दिवस झाले आम्ही सर्व वाड्यातील सदस्य, जयंती उत्सव समितीचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य दररोज तरी तिथे जात आहे, साहेबांना बोलताय, साहेबांना आम्हाला साहेब आम्हाला उडवडीचे उत्तर देत आहे. रायटिंग मध्ये सुद्धा अर्ज दिलेला आहे. अमित तडवी यांनाही रायटिंग मध्ये अर्ज दिलेला आहे, त्यांनी दखल घेतलेली नाही. रोज त्यांना विचारत आहे, साहेबांना विचारून सांगतो, साहेब म्हणतात त्यांना ऑर्डर दिलेली आहे. सफाई कर्मचाऱ्यांनी सांगले उद्या होऊन जाईल, परवा होऊन जाईल. आता तुम्ही नगरपालिका मुख्यालयाला साहेबांना एकच विनंती आहे की चौदा एप्रिल झाल्यानंतर ते सफाई करा. आम्ही आमच्या घरचे झाडू आणून नगरपालिका पण झाडून देऊ आणि आमचा उद्यार पण झाडून घेऊ.
यावेळेस असं दिसून येत आहे की नगरपालिका ही जातीवाद करत आहे, कारण की आम्ही आमचा स्वतःचा जो अपमान आहे, आम्ही रोज जे नगरपालिकेमध्ये जात आहे तर आम्ही स्वतःचा अपमान सहन करू, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी जर ते अपमान करत असतील अप्रत्यक्षरित्या तर तो हा समाज खपवून घेतला जाणार नाही. तरी त्यांना वेळीच उत्तर द्यावं द्यावं लागेल आणि त्यांना आमच्या रोषाला सामोरंही जावं लागेल, कारण की त्यांना वेळोवेळी सांगू नये ते इथे स्वच्छता करत नाहीये तर ते त्यांच्या खिशातून करत नाहीये. नगरपालिकेमध्ये जो फंड आमचा मागासवर्गीय निधीचा असतो त्यामधूनच त्यांना करावा लागतो आणि त्यामधूनच त्यांना एक करावा अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही म्हणत नाही आहे वर्मा साहेबांना की तुम्ही तुमच्या खिशातून करा, तुम्ही त्या फंडामधूनच करा. तो फंड आमचाच आहे, तो सरकारने गव्हर्नमेंटने आमच्या समाजाकरताच दिलेला आहे की तो आमच्या समाजाच्या हिताकरताच वापरा. आम्ही असं म्हणत नाही की आमचं घर साफ करा किंवा आमच्या घराला कलरिंग करा. आम्ही एवढंच म्हणतोय की जे स्मारक आहे, एक एक मात्र स्मारक आहे सावद्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, ते स्मारकही तुम्ही जर त्याचं व्यवस्थित पालन पोषण करू शकत नाही तर नगरपालिका काय कामाची? मग एवढा मागासवर्गीय फंड जातो कुठे? तरी या फंडाच्या मार्फतच हे काम व्हायला पाहिजे होतं. आणि हे जे जे कर्मचारी टाळाटाळ करत आहे, जे अध्यक्षांचं नाव सांगताय की नगर सीओ करतील, सीओ कडून परमिशन आणा, आणि सीओ म्हणतो की त्या कर्मचाऱ्यांना सांगा कर्मचारी करून घेईल, असे जे दोघे टाळाटाळ करताय त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. आणि जर का त्यांच्यावर कारवाई होत नसती आणि त्यांनी जर काही टाळाटाळ मुद्दाम केलेली आहे तर त्यांच्यावरती ॲड्रेस ॲड्रेस नुसार गुन्हा सुद्धा दाखल करण्याची धमक हा समाज ठेवतो. म्हणून सर्वांना विनंती आहे की त्यांनी वेळीच दखल घ्यायला पाहिजे आणि वेळीच सर्व कामं मार्गी लावायला पाहिजे, नाही तर उद्या होणाऱ्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागेल. जय भीम, जय बुद्ध.
जय भीम. जय भीम.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.